नमस्कार मित्रांनो, पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट बातमी आता समोर आलेली आहे. तुम्ही जर पीक विम्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे जाहीर करण्यात आले की या सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांना पीक विम्याची आता वाट बघू नये, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. अपडेट सरकारच्या माध्यमातून आत्ताच या ठिकाणी आता समोर आलेले आहे. सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही असं स्पष्टपणे आता सांगण्यात आलं आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आता समोर आलेले आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केले गेले याची नवीन अपडेट आताच पाच मिनिटापूर्वी आता या ठिकाणी आता समोर आलेले आहे. जवळपास पस्तीस लाखपेक्षा जास्त शेतकरी पीक विम्यापासून आता वंचित राहणार असल्याची मोठी माहिती आता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता ते सात प्रकारचे शेतकरी कोणते आहेत, ते कोणते विम्यापासून वंचित राहणार आहे, टोटल दहा जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना आता पीक विम्यापासून अपात्र केलं जाणार आहे, वंचित त्यांना ठेवलं जाणार आहे. त्या दहा जिल्ह्यांची लिस्टसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही पीक विम्याची जर आतुरतेने वाट बघत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट समोर आलेली आहे. आता दोन याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या आहे. पहिली यादी जी आहे ती म्हणजे पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे त्या शेतकऱ्यांची एक वेगळी नवीन यादी जाहीर करण्यात आली आहे आणि दुसरी यादी सरकारने आत्ताच पाच मिनिटापूर्वी जाहीर केलेली आहे, ते म्हणजे अपात्र शेतकऱ्यांना यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये आता प्रत्येक जिल्ह्यातून जवळपास त्या ठिकाणी आता पाच लाख शेतकरी म्हणजे जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांना यामध्ये आता अपात्र केले जाणार असल्याचे मोठे अपडेट या समोर आलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर पीक विम्याची वाट बघत असाल, अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, आज पीक विमा येतील, उद्या पीक विमा येईल अशा प्रकारच्या बातम्या सुद्धा तुम्ही पाहिले असणार आहे. परंतु या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता पीक विमा कोण कोणाला मिळणार आहे आणि कोणकोणता पीक विमा मिळणार नाही हे आता स्पष्टपणे झालेलं आहे. त्यामुळे आता पीक विमाच्या बाबतीत आत्तापर्यंत सर्वात मोठे अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना पीक विमा या ठिकाणी मिळत आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा या ठिकाणी मिळणार नाही हे सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तसेच आम्हाला पीक विमा मिळेल का अशा शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी चर्चा चालू होत्या, तर ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कोण कोणाला मिळणार आहे आणि तुम्ही जर वाट बघत असाल तर तुम्हाला पीक विमा मिळणार का याची नवीन अपडेट सरकारच्या माध्यमातून आता समोर आलेले आहे. कारण अपात्र शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी वाढल्याचं पाहायला मिळत आहे. आता बघा, जे दहा जिल्ह्यातील शेतकरी अपात्र केले गेले आहेत, त्यांना पीक विमा मिळणार नाही सांगण्यात आलं आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्या देशाचे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की शेतकऱ्यांना पीक विमा देऊन टाका असं सांगितल्यानंतर आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्या ठिकाणी एका आठवड्यापासूनच त्या ठिकाणी पीक विमा आता वाटलेला आहे. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा त्या ठिकाणी सोडण्यास ठरवलं आहे. तर त्या ठिकाणी बत्तीस लाखापैकी फक्त दहा लाख शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. अजून पीक विमा त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. परंतु सरकारने एक नवीन अपडेट या ठिकाणी जाहीर केले आहे. ते म्हणजे आता या दहा जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांना आता अपात्र केलं जाणार आहे. जवळपास सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांना यामधून अपात्र केलं जाणार आहे. बघा, सहा सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांना आता यामध्ये लाभ मिळणार नाही. सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांमध्ये आता शेवटचा सहा नंबरचा आणि सात नंबरचा शेतकऱ्या जो प्रकार आहे यामध्ये राज्यातील दहा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी आता अपात्र केले जाणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आता पीक विमा या ठिकाणी मिळणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही याची नवीन लिस्ट आता लावण्यात आली आहे. कारण शेतकरी गेल्या आठवड्यापासून आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल अशा प्रकारे वाट बघत होते. सरकारने याबद्दलची नवीन अपडेट आता जाहीर केली आहे. जे प्रत्येक विमा विम्याची वाट बघणारे शेतकऱ्यांचं बघणं आता गरजेचं आहे. कारण तुम्ही पीक विम्याची वाट बघणार परंतु तुम्हाला पीक विमा मिळणार आहे की नाही हेच तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे पीक विम्याची वाट बघत आशेवर बसलेल्या शेतकऱ्यांना कोण कोणाला यामध्ये अपात्र केले याची नवीन अपडेट सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आतापर्यंत मिळाले, कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा मिळणं बाकी आहे, कोणत्या जिल्ह्यांना पीक विम्याच्या यादीमधून वगळलं आहे, कोणत्या सात ते सात सहा ते सहा प्रकारच्या शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही अशी वाट बघू नये असं सांगण्यात आले, कारण यामध्ये दहा जिल्ह्यांचा समावेश आहे. तुमचा जर जिल्हा या दहा जिल्ह्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला आता बाहेर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून काढलं जाणार आहे. आता हे तुम्हाला बाहेर का काढलं जाणार आहे याची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आले आहे. बघा, तुम्हाला माहीतच आहे की एक रुपया भरून पीक विमा त्या ठिकाणी मागच्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागे अनेक शेतकऱ्यांनी भरला होता. तर यामध्ये खूप मोठा घोटाळा झाला होता. एक रुपया भरून पीक विमा बंद होणार बंद होणार अशा प्रकारच्या बातम्यासुद्धा पसरल्या होत्या. तुम्ही पण ऐकलं आता त्याच्या माध्यमातून का तो अशी न्यूज पसरत होती, बातमी का पसरत होती, तर अनेक शेतकऱ्यांनी घोटाळे केलेच पीक विम्यामध्ये. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आणि त्यामुळे चौकशी करून शेतकऱ्यांना पीक विमा मागच्या वेळी दिला होता, परंतु आता पण खूप मोठे घोटाळे सापडले होते. त्यामुळे आता या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही असं सरकारने सांगितलं होतं. कोणते दहा जिल्हे आहेत आणि कोणत्या सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांना यामध्ये वगळलं जाणार आहे, हे आता अपात्र अपात्र केलं जाणार आहे. आता पाहू शकता तुम्ही.
बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची जे शेतकरी अनेक पीक विम्याचे व्हिडिओ बघून त्यांनी पाहिले आहेत. आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही अनेक पाहिल्या असणार, परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खरोखर ठामपणे कोण सांगत नाही की नेमकं पीक विमा कधी येणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणाकोणाला पीक विमा मिळणार नाही. अनेक शेतकऱ्यांनी जर अशा प्रकारेच बोलत आहे की आम्हाला पीक विमा मिळणार आहे की नाही एकदा सांगून टाका, कारण आम्ही दररोज पीक विम्याची वाट बघून बघून आता थकलेलो आहोत. कारण त्यामुळे सरकारच्या माध्यमातून नवीन यादी जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये दोन याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे तर त्या मिळणाऱ्या शेतकऱ्यांची यादी एक नवीन आहे आणि सात सहा ते सात प्रकारच्या शेतकऱ्यांना अपात्र केले जाणार आहे. तर ते दहा जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी आहेत, तर ते शेतकरी कोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता सांगण्यात येणार आहे. तर बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, तर या तीन वर्षामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना आता पावसाळ्यामुळे नुकसान झाले, त्या ठिकाणी अवकाळी पावसामुळे नुकसान झाले, वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले किंवा त्या ठिकाणी दोन हजार तेवीसचा जर विचार केला तर त्या ठिकाणी पाऊस पडला नाही, त्यामुळे आता पीक सगळ्यांची करपून जात गेली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक विमा त्या ठिकाणी तीन वर्षाच्या असल्यामुळे सर्वात जास्त पी पीक विमा अनेक शेतकऱ्यांच्या पहिल्या टप्प्यामध्ये मिळाला आहे. आता शेतकरी वाट बघत होते की दुसरा टप्पा कधी सुरू होणार, तर दुसरा टप्पा येणारा, परंतु नवीन अपडेट सरकारने या ठिकाणी जाहीर केले आहे. ती म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. सर्वात जास्त घोटाळे आता या दहा जिल्ह्यामध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्ही सुद्धा पीक विम्याची वाट बघू नका, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे. परंतु काय सांगितले, दोन हजार तेवीसचा, दोन हजार बावीसचा, दोन हजार चोवीसचा या तीन वर्षामध्ये पीक विमा तुम्ही जर भरला असेल तर तुमच्यासाठी अभिनंदन आहे. परंतु अनेक शेतकरी आता असे सापडू लागले आहे सरकारला त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने पीक विमा आतापर्यंत भरलेला आहे आणि चुकीच्या मार्गाने भरला आहे. म्हणजे काय केले तर बघा, आता काय केले शेतकऱ्यांनी, आता त्या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांनी पीक विमा भरण्यासाठी चान्स होता, कारण अनेक शेतकऱ्यांनी जमीन त्या ठिकाणी पन्नास एकर तीस एकर एवढी जास्त जमीन असताना सुद्धा शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, तर त्यांना त्या ठिकाणी वगळण्यात आले. सरकार काय म्हणते, जी ग खरोखर गरजू आणि गरीब शेतकरी आहेत, खरंच आता त्यांना खरंच शेतकरी पिकांचं नुकसान झाले तर अशा शेतकरी पिकं विमा आम्ही माफ करणार आहोत असं सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट या ठिकाणी आता सांगण्यात आलेले आहे. आता कोणते कोणते असे शेतकरी आहेत त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांचे प्रकार आहे ज्यांना आता पीक विमा मिळणार नाही तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कारण दहा जिल्ह्यांची नावे सरकारच्या माध्यमातून जाहीर केली आहेत, त्यांना पीक विमा अजिबात मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे. मग आता बघा, या ठिकाणी पहिला प्रकार आहे शेतकऱ्यांचा ज्यामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार नाही. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जालना जिल्हा असणार आहे, परत बीड जिल्हा असणार आहे. या ठिकाणी लागला आहे, कारण जालना जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांना पीक विमा घोटाळा केल्याचं तर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही जर जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये असाल तर अनेक शेतकऱ्यांना चौकशी केल्याबगैर त्यांना पीक विमा सोडू नये असं सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. आता बघा शेतकऱ्यांनी काय केले. आता शेतकऱ्यांना अपेक्षा होती की जास्त पीक विमा मिळावा, सरकारने आम्हाला पीक विमा जास्त द्यावा. त्यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांनी काय केले, खोटी कागदपत्र देऊन डोंगराची जमीन दाखवल्या. त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं ज्यामध्ये पेरणीच केली नाही, ज्यामध्ये पीकच नाही, अशा प्रकारच्या जमिनी आता त्या ठिकाणी पीक विम्यामध्ये दोन हजार तेवीस बावीस चोवीसला त्यांनी पीक विम्यामध्ये नोंदवली होती आणि त्यामुळे आता त्यांचं सरकारला नीट व्यवस्थित चेक न केल्यामुळे त्यावेळी त्यांना पीक विमा त्या ठिकाणी थोडा थोडा मिळावा, परंतु सरकारने आता कठोर कारवाई करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे पहिला जो प्रकार आहे तो शेतकऱ्यांना, तो म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरोखर त्यांचं पीक विमा जमिनीमध्ये नसताना सुद्धा दाखवून ज्यामध्ये आम्ही पीक विमा केला आहे, खोट्या प्रकारे फोटो वगैरे काढून त्या ठिकाणी सरकारी एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी आतून पैसे वगैरे देऊन त्या ठिकाणी पीक विमा नोंदवलाय, अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची वाट बघू नये, अशा शेतकऱ्यांनी पीक विमा मिळणार नाही असं सांगितले. आता हा झाला पहिला प्रकार. अजून तीन ते चार प्रकार तुम्हाला सांगणार आहे. यामधील शेवटचा प्रकार जो शेतकऱ्यांचा आहे, यामध्ये सर्वात बघा जास्त शेतकरी अपात्र होणार आहेत. तसेच कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पीक विमा तुम्हाला मिळणार नाही याची यादीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. यामुळे त्यामुळे इथून पुढे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे की तुम्हाला पीक विम्याचा दुसरा टप्पा जो आहे तर तो यामध्ये तुम्हाला आता मिळणार नाही, कारण तुम्ही या ठिकाणी काळजी देऊन लक्ष देऊन बघायचं आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले की पीक विमा असू दे, नमो शेतकरी योजना असू दे, पी एम किसान योजना असू दे किंवा अन्य कोणती योजना असू दे, आम्ही फक्त गोरगरीब शेतकऱ्यांनाच त्या ठिकाणी देणार आहोत असं सांगितले. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणार आहोत असं सांगितले होतं. परंतु अनेक शेतकऱ्यांनी काय केले की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता त्यांनी पहिला त्यांचं रेशन कार्ड पांढरं होतं, परंतु योजनेचा लाभ घेण्यासाठी आतून पैसे देऊन यांनी पांढरं रेशन कार्ड असताना सुद्धा पैसे देऊन खोट्या उद्देशाने खोटी कागदपत्रे सादर करून पिवळे व केशरी रेशन कार्ड त्यांनी काढलं आहे. आणि त्यामुळे सरकारने आता अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्याचं या ठिकाणी ठरवले. यामध्ये दहा जिल्ह्यांची नावे सांगण्यात आली आहेत आणि दहा जिल्ह्यांपैकी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण दहा जिल्हे यामध्ये शेतकरी आता अपात्र केले जाणार आहेत आणि तुम्ही अपात्र होऊ नये म्हणून तुम्हाला काय करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला लगेच या ठिकाणी सांगणार आहे. बघा आता आता बघा शेतकरी मित्रांनो, आता सरकारने मागच्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागे जी एक रुपया भरून जी पीक विम्यामध्ये घोटाळा झाला होता त्यामध्ये चौकशी करण्याचे आदेश दिले होते आणि चौकशी करूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा या ठिकाणी जमा करण्याचा येतोय, त्यामुळेच तुम्हाला जर त्या ठिकाणी अपात्र केलं असेल म्हणूनच तुम्हाला अजून पीक विमा त्या ठिकाणी आला नसेल. मग कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी अपात्र केले तर त्या जिल्ह्यांची लिस्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. कारण जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला हा पीक विमा मिळणार नाही. तुमची जमीन असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. जर तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तसेच तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला पीक विमा या ठिकाणी मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे. जर कोडकाऊ शेत
तुम्ही चुकीच्या पद्धतीने मार्गाने पीक विमा नोंदवला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची चौकशी सुरू आहे आणि त्या शेतकऱ्यांनी चौकशी केल्यावरच पीक विमा मिळणार आहे तर ते जिल्हे बघा, सांगली जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, तसेच आता पुणे जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्हा आहे, त्या ठिकाणी जालना जिल्हा आहे. तसेच या ठिकाणी आता बघा त्या ठिकाणी अकोला, परभणी, नंदुरबार, सिंधुदुर्ग, त्या ठिकाणी रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांची चौकशी सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कारण अनेक जिल्ह्यामध्ये आता पीक विमा चुकीच्या मार्गाने भरला होता. सरकारला त्या ठिकाणी फसवून त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय केले की त्या ठिकाणी जमीन पेरलेले सुद्धा नसून अनेक शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने पीक विमा नोंदवला होता आणि त्या ठिकाणी सरकारला सापडल्याने सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट समोर आले की जर चुकीच्या मार्गाने पीक विमा नोंदवला गेला असेल किंवा तुमचं जर त्या ठिकाणी नुकसान झालं नसताना चुकीच्या पद्धतीने गायरान जमिनी, रस्त्याकडची जमीन दाखवून, ती जमीन सरकारची दाखवून पीक विमा त्या ठिकाणी तुम्ही घेतला असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती ही होती. त्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या
एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.